Bigg Boss मराठीच्या भागात निक्की, अरबाज, वैभव बोलत होते. तेव्हा निक्कीने विचारलं, तुमचं वय काय? तेव्हा वैभव म्हणाला एकतीस. पण अरबाजने तिला विचारलं की तुला किती पाहिजे असं विचारलं तेव्हा ती म्हणाली तीस. तेव्हा अरबाज म्हणाला, तुला वाटतो ना मी तीस, मग बस झालं. तेव्हा निक्की म्हणाली, मी अठ्ठावीसची आहे. मग अरबाज म्हणाला, मी पण मग तीसचाच आहे असं समज. आणि तिघे हसले. बाजूला योगिता सामान आवरत बसली होती. तिला देखील तिने वय विचारलं तेव्हा योगिता म्हणाली, तिचं देखील वय तीस आहे. त्याचवेळी बाहेरून जान्हवी आली आणि तिने विचारलं, काय झालं? तेव्हा निक्की म्हणाली, त्या म्हणजे वर्षा उसगावकर यांच्यासाठी कोंबडा ओरडला, त्या झोपल्या होत्या. तर त्या म्हणाल्या, कोंबडा आरवल्यावर जेवायला मिळतं, इथे तर काहीच नाही. आणि सगळे हसले. त्यानंतर देखील निक्की म्हणाली, वर्षाताईंनी कॅमेराचं भान ठेवायला हवं, त्यांना तसं सांगितलं. तेव्हा त्या म्हणाल्या, आम्ही कशा पण बसू. हे ऐकून जान्हवीने कॅमेराचा आहे यार असं म्हणून निक्कीला समर्थन दर्शवलं. तसेच योगिताने शेवट वर्षाताई डिक्टेट करण्याचा प्रयत्न करत आहेत असं देखील म्हणाली, पण त्यांचं कोणी ऐकणार नाही हे देखील ती म्हणाली. या चर्चेवरून निक्की, योगिता, जान्हवी, अरबाज आणि वैभव यांचा पहिल्याच दिवशी एक ग्रुप बनताना दिसतोय. तर तुम्हाला यांचा एकत्र ग्रुप पाहायला आवडेल का? आणि तुम्हाला अरबाज निक्कीला एकत्र पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये सांगा.